नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महेबूबखेडा येथे नवीन शालेय वर्ग खोल्याचे आज लोकार्पण सोहळा पार पडला. गंगापूर तालुक्यातील महेबूबखेडा येथे नवीन शालेय वर्ग खोल्याचे मोठ्या थाटात लोकार्पण सोहळा माननीय आमदार रमेश बोरनारे सर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाने आमदार साहेबांचे स्वागत केले. यावेळी तालुक्यातील सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून व सावित्री फुले यांचे पूजन करून झाली. सर्व गावकरी यांच्या वतीने बोरनारे सर यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी सर्व गावकरी व महिला भगिनी व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्ष व सर्व सदस्य या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. Indianews28 गंगापूर तालुका प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.